पिंपरीमध्ये शोरूम मॅनेजरला लाथाबुक्क्यांनी मारहाण. या मारहाणीची सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. गाडीच्या सर्व्हिसिंगचं बिल जास्त का लावलं या कारणावरून झाली मारहाण. मुंबई विद्यापीठाच्या पदवी प्रमाणपत्रावर मुंबई विद्यापीठ या नावाच्या स्पेलिंगमध्ये चुका. मुंबईतील काही महाविद्यालयांच्या मुंबई विद्यापीठाकडे तक्रारी. स्पेलिंग चुकलेली प्रमाणपत्र मुंबई विद्यापीठाकडे महाविद्यालयांकडून परत पाठवली जात आहेत. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळ्याच्या प्रकरणी दोन वॉन्टेड आरोपी देश सोडून फरार. व्हाईस चेअरमन हिरेन भानू आणि त्यांची पत्नी चेअरमन गौरी भानू हे दोन आरोपी असल्याची माहिती समोर. तुळजाभवानीच्या मंदिराच्या पुनर्बांधणीच्या बाबत पुरातत्व विभागाकडून दुसऱ्यांदा स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाणार. पहिल्यांदा करण्यात आलेल्या स्ट्रक्चरल ऑडिट याचा रिपोर्ट चुकीचा नाही, मात्र काही बाबींची स्पष्टता नसल्यामुळे दुसऱ्यांदा ऑडिट होणार. शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवाच्या शिळेवर आजपासून ब्रँडेड तेलाचाच अभिषेक होणार. शनिदेवाच्या शिळेची झीज होऊ नये यासाठी घेण्यात आला महत्त्वपूर्ण निर्णय. मढीमधल्या कानिफनाथ देवस्थानच्या यात्रेमध्ये मुस्लिम व्यावसायिकांना बंदीचा ठराव रद्द. गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी वरिष्ठांना पाठवला चौकशी अहवाल. मुस्लिम व्यावसायिकांना यात्रेमध्ये बंदी केल्याचा घेतलेला ठराव हा रद्द करण्यात आला. नाशिकमध्ये मंत्रालयामधील सचिवांचा पीए असल्याची बतावणी करत लाखो रुपयांची फसवणूक. सरकारी नोकरीचा आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या नाशिककर आरोपीला सध्या नाशिक पोलिसांनी केली अटक. धाराशिवमध्ये वाघाला पकडण्यासाठी देण्यात आलेली मुदत आता संपली आहे. वन विभागानं मागितली नव्यानं मुदतवाढ. मध्य रेल्वेवर दहा तासांचा मेगा ब्लॉक, तर पश्चिम रेल्वेवर पुलाचं गर्डर बसवण्यासाठी तेरा तासांचा रात्रकालीन मेगा ब्लॉक. त्यामुळे चर्चगेट आणि मुंबई सेंट्रल या दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर फास्ट लोकल धावणार नाहीत. एका शौचालयामुळे रखडलं सायनच्या पुलाचं तोडकाम. ऑगस्ट पासून रखडलेलं ब्रिटिशकालीन पुलाचं तोडकाम शौचालयाच्या स्थलांतरणाला मुहूर्त सापडल्यामुळे कामामधला एक अडथळा दूर. बीएमसीनं लीजवर दिलेल्या भूखंडामुळे काम रखडण्याची शक्यता. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.